भगवान Ganesh आणि kartikeya ही भगवान शंकरांची मुले आहेत हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तथापि भगवान शंकरांना इतरही मुले होती. खरं तर त्यांच्याबद्दल फारशी लोकांना माहिती नाही. चला तर भगवान शंकरांच्या उर्वरित मुलांबद्दल जाणून घेऊया. भगवान शिवांचे पुत्र. भगवान शंकरांच्या दोन पुत्रांची नावे kartikeya आणि Ganesh तर आपल्याला माहीतच आहे. पण भगवान शंकरांना आणखीही पुत्र होते. चला तर भगवान शंकरांच्या उर्वरित मुलांबद्दल जाणून घेऊया. वडिलांप्रमाणे त्यांच्यातही मोठे गुण होते. चला जाणून घेऊया भगवान शंकरांच्या पुत्रांची थोडक्यात माहिती. kartikeya. kartikeya किंवा कार्तिक हे भगवान शंकरांचे पहिले अपत्य आहे. एका ऋषींची पत्नी कृतिका हिने त्यांचे पालनपोषण केले आणि त्यांचे नाव kartikeya ठेवले. कार्तिकेयला स्कंद, षण्मुख, मुरुगन असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. तारकासुराचा वध करण्यासाठी शिवपार्वतीने या मुलाला जन्म दिला. Ganesh. गणेशाच्या जन्माविषयी पौराणिक कथांमध्ये अनेक कथा आहेत. Ganesh पुराण आणि शिवपुराणानुसार देवी parvati ने सुंदर मूर्ती बनवली. ती बनवल्यानंतर parvati ला ती खूप आवडली. मग त्या मूर्तीला तिने जीवनदान दिले. या मूर्तीचे नाव Ganesh असे होते. गणेशाची बुद्धी आणि गुण पाहून देवतांनी त्याला गणनायक म्हणून स्वीकारले. त्यांनी कोणत्याही पूजेपूर्वी त्यांची पूजा करण्याचे ठरवले. andhakasur. अंधकासुराचे नाव अनेकांनी ऐकले आहे. तो हिरण्याक्ष राक्षसाचा मुलगा होता. वास्तविक हा andhakasur शिवाचा पुत्र होता. एकदा parvati ने विनोद केला, त्यामुळे शिवांचे डोळे हसताना मिटले. त्यामुळे सृष्टीही अंधकारमय झाली. याच दरम्यान भगवान शंकरांचे शरीर हळूहळू तेजस्वी होऊ लागले. महादेवांना घाम फुटला. महादेवांच्या घामाच्या एका थेंबातून आंधळा पुत्र जन्माला आला. त्याला andhakasur असे म्हणण्यात आले. नंतर हिरण्याक्षने तपस्या करून शंकरांना प्रसन्न केले आणि अंधकासुराला पुत्र म्हणून प्राप्त केले. अंधकासुराने parvati कडे लोभी नजरेने पाहिल्यामुळे शिवांच्या हातून त्याचा मृत्यू झाला. अय्यप्पा. पौराणिक कथेनुसार अय्यप्पाचा जन्म शिव आणि विष्णूंच्या अपत्याच्या रूपात झाला होता. देवतांना अमृत वाटण्यासाठी विष्णूने मोहिनी रूप घेतले, तेव्हा शिव आणि मोहिनी यांचा पुत्र म्हणून अय्यप्पाचा जन्म झाला. अय्यप्पा सर्वात शक्तिशाली देवांपैकी एक आहेत. त्यांची केरळ आणि तामिळनाडूमध्ये पूजा केली जाते. असे म्हणतात की अय्यप्पा हा एकच परशुरामांशी लढू शकतो. jalandhar. भगवान शंकरांना jalandhar नावाचा मुलगा होता. भगवान शंकरांपासून जालंधरचा जन्म झाला, पण नंतर jalandhar हाच त्यांचा सर्वात मोठा शत्रू झाला. पुराणानुसार jalandhar हा भगवान शंकरांचा असुराच्या रूपातील अंश होता. इंद्राचा पराभव केल्यामुळे jalandhar तिन्ही लोकांचा राजा बनला होता. असे मानले जाते की जालंधराच्या अफाट शक्तीमागे त्याची पत्नी वृंदा होती. त्याच्याकडे इतके सामर्थ्य होते की कोणताही देवता किंवा देवी त्याला पराभूत करू शकत नव्हती. परंतु त्याचा गर्व नष्ट करून भगवान शंकरांनी त्याचा वध केला.
jalandhar च्या जन्माची आणि त्याच्या मृत्यूची कथा आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही ती पाहू शकता. सुकेश किंवा अंगारक. भगवान शंकरांचा मुलगा अंगारक, त्याला मंगल या नावानेही ओळखले जाते. अनेकांना अंगारक हा विष्णूंचा पुत्र आहे असे वाटते. तो एक अनाथ होता. त्याची आई व्यभिचारी असल्याने त्याच्या जन्मानंतर त्याच्या वडिलांनी त्याच्यावर हक्क सांगितला नाही. सुकेश आपला मुलगा आहे यावर त्याच्या वडिलांचा विश्वास नव्हता. parvati ने या प्रकरणाची माहिती शंकरांना दिली. त्यानंतर शंकरांनी सुकेशला आपला मुलगा म्हणून दत्तक घेतले. ashoka sundari. अशोक सुंदरीचा जन्म kartikeya झाला. शिवपुराण आणि पद्मपुराणातही तिचा उल्लेख आहे. असे म्हटले जाते की parvati ने तिच्या एकाकीपणावर मात करण्यासाठी अशोक सुंदरीला वरदान म्हणून प्राप्त केले. हे वरदान तिला कल्पवृक्षाने दिले होते, जे लोकांची इच्छा पूर्ण करण्यासाठी ओळखले जाते. ज्योती. दक्षिण भारतात भगवान शंकरांबरोबर ज्योतीचीही पूजा केली जाते. असे मानले जाते की ज्योतीचा जन्म भगवान शंकरांच्या तेजातून झाला आहे. ज्योतीचा जन्मही parvati शी निगडीत आहे. parvati च्या कपाळातून निघणाऱ्या ठिणगीतून ज्योतीचा जन्म झाला असे म्हटले जाते. ज्योतीला देवी स्वरूपा मानले जाते आणि दक्षिणेकडे तिची पूजा केली जाते. मनसा देवी. शिवपुराणात असे मानले जाते की मनसा देवींचा जन्म शिवांच्या वीर्यातून झाला, परंतु ती parvati ची मुलगी नव्हती. पौराणिक कथेनुसार सापांची आई कद्रू हिने एक मूर्ती बनवली होती आणि कोणत्या तरी एका कारणामुळे भगवान शंकराच्या वीर्याचा त्या मूर्तीला स्पर्श झाला, त्यामुळे मनसा देवींचा जन्म झाला. असे म्हणतात की मनसा देवी सापाच्या इच्छेचा प्रभाव कमी करू शकते आणि म्हणूनच मंदिरांमध्ये तिची पूजा केली जाते. मनसा देवी सर्पदंशाने बरे करण्यासाठी ओळखली जाते. तर ही होती भगवान शंकरांच्या मुलांविषयीची माहिती. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसहित. धन्यवाद.